बार्शीटाकळीत चोरांनी केला झटका मशीनवर हात साफ, शेतकरी परेशान. बार्शीटाकळी तालुक्यातील मौजे चेलका येथील चार शेतकऱ्यांच्या गट नंबर बावीस ओब्लिक एक वीस अठरा ओब्लिक एक अ मधील झटका मशीन बुधवारी अठरा तारखेला रात्री अज्ञात व्यक्तीनं चोरीला गेल्यामुळे या भागातील सर्व शेतकरी छोट्यांपासून परेशान झालेले आहेत. याबाबत शेतकऱ्यांनी बार्शीटाकळी पोलिसांनी तक्रार सुद्धा दाखल केलेत, परंतु अद्यापर्यंत झटका मशीनचा चोरटा पोलिसांना काही सापडला नाही. प्राप्त माहितीनुसार झटका मशीन चोरीस गेलेल्यांमध्ये सीताराम परंडे, ज्ञानेश्वर उंडाळ, रामेश्वर रमेश उंडाळ, चंद्रशेखर उंडाळ यांच्या शेतातून रात्री चालू असलेल्या झटका मशीन पेटी तोडफोड करून उचलून नेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एक राखणीचं संकट उभं झालंय. तालुक्यातील शेलका येथील शेतकरी सीताराम परंडे यांनी एकोणीस तारखेला पोलीस स्टेशन बार्शी टाकळी इथं तक्रार दाखल केली, परंतु झटका मशीन चोरून नेणाऱ्यांचा पत्ता काही पोलिसांना लागलेला नाहीये. ही बाब एकट्या चलका गावासाठी मर्यादित नसून संपूर्ण तालुक्यात झटका मशीन चोर सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना झटकामधून शेतातून चोरून येऊ नये त्यासाठी एक स्पेशल रखवालदार ठेवावा लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता झटका मशीनचं टेन्शन आलेलं आहे. सर्व कामधंदे सोडा आणि पैसे खर्च करून एक रखवालदार शेतात ठेवा अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे तालुक्यातील बार्शी टाकळी पोलीस स्टेशन आणि पिंजर पोलीस स्टेशन यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी चोरट्यांना झटका दाखवावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांनी याबाबत पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी नोंदवल्या आहेत, परंतु आतापर्यंत एकाही चोरट्याचा पत्ता लागला नसल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.